मालगाव येथे उरुसामध्ये पिसळलेल्या कुत्र्याचा धुमाकूळ वीस ते पंचवीस भाविकांवर हल्ला करून लचके तोडल्याची घटना महापालिका क्षेत्रातील भटकी कुत्री ग्रामीण भागात सोडत असल्याचा आरोप मालगाव येथे बावाफन उरुसा निमित्त येणाऱ्या भाविकांच्यावर तसेच स्थानिक नागरिक यांच्यावर पिसळलेल्या कुत्र्याने हल्ला करून धुमाकूळ घातल्याची घटना समोर आली आहे तानंग रस्ता शास्त्रीनगर नगर पाण्याची टाकी सिद्धार्थ नगर निकम वस्ती बाबाफन दर्गा परिसर या ठिकाणी पिसाळलेल्या कुत्र्याने भाविकांवर हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे वृद्ध पुरुष लहान मुले वृद्ध महिला यांच्या हातापायाला चावा घेतल्याने ते जखमी झाले आहेत वीस ते पंचवीस भाविक आणि स्थानिक नागरिकांचा यात समावेश आहे मिरज शासकीय रुग्णालय येथे जखमी झालेल्या नागरिकांवर उपचार सुरू आहेत सध्या उरसा निमित्त मालगाव येथे गर्दी असल्याने पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे पिसाळलेल्या कुत्र्याचा अद्याप शोध घेतला घेतल्या नसल्याने पिसाळलेल्या कुत्र्याचा अद्याप शोध घेतला गेला नसल्याने गावात भीतीचे वातावरण पसरले आहे सांगली महापालिका क्षेत्रातील भटकी कुत्री ही मोठ्या प्रमाणात मालगाव सुभाषनगर परिसरात सोडली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे कुत्र्यांचा योग्य बंदोबस्त करावा मा अशी मागणी केली जात आहे मी मालगाव मालगावचा रहिवासी बोललू पुजारी मालगावमध्ये गेले कित्येक दिवस आपले महानगरपालिकेच्या एरियाच्या कुत्रे आम्ही सोडत असून आज एक त्यातलाच एक मिळालेला कुत्रा वीस पंचवीस जणांना मालगावच्या उत्साहामध्ये चावा घेतला आहे चावा घेतला असून लहान मुलीला व सर्व असं आमच्या वडिलांना देखील चावा घेतला कुत्र्याचा काहीही बंदोबस्त ग्रामपंचायतकडून होत नाही आहे आणि महानगरपालिकेच्या पालिकेतून व्यायाम येऊन मालगावच्या राथोर संध्याकाळच्या टाईमाला मालगावच्या एरियामध्ये आणून सोडले जातात आणि शाळेच्या एरियामध्ये चिकन दुकानवाले जे चिकनची पाय कुत्र्यांची पाय वगैरे हे तयार टाकतात त्यामुळे कुत्रे तिथे जास्त असतात शाळेच्या रस्त्याला येण्या जाण्याच्या ठिकाणी कुत्रे एवढे आहेत की संध्याकाळी तिथून एकटा व्यक्ती जाऊ शकत नाही जाऊ शकत नाही कुत्रा त्यांच्या अंगावर कावही त्यांचा घेऊन येऊ शकतो कुठे असे असताना मालगावच्या प्रशास मालगावात तरी कुणी लक्ष देत नसून येते मंडळी तरी काय कोण लक्ष नाही देत ग्रामपंचायत सदस्य वगैरे त्याच्याकडे लक्ष न देत देत नाही याचा काहीतरी बंदोबस्त व्हावा हे आमची मागणी मागं लागणे हे करणे रस्त्यात कुत्र्या रस्त्याच्या बाजूला कचरा असल्यामुळे कुत्रे तिथे असतात तो रात्री आपली गाडी जेमाडीशी लोक पोरे कामात येत असतात कामासून त्यांच्या मागे कुत्रे लागणे त्यांची गाडी स्लिप होऊन पडणे हा प्रकार जास्त होत आहे त्यामुळे काहीही करून कुत्र्याचा बंदोबस्त व्हावा ही आमची ज वेळोवेळी मारणी आहे आणि आत्ता काहीही करून ते कुत्र्याचे बंदोबस्त करण्यासाठी आणि पिसाळ पिसाळलेला कुत्रा कुठला आहे ते पाहून त्याला त्याच्यावर एक प्रतिबंधक काही कायदा हे करावं प्रतिबंधक करावा या